जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजच्या घडीला महाराष्ट्राचं राजकारण हे कसं पाहावं आणि कसं पाहू नये हीच बहुधा सर्वसाधारण नागरिकाला चिंता लागली आहे. कारण सरकार तर महायुतीचं आहे, पण चर्चा मात्र एकनाथ शिंदेचीच होते. याचं कारण काय असावं? राजकीय वर्तुळामध्ये जाणकार विश्लेषक सतत चर्चा महायुतीची करतात, पण चर्चेच्या केंद्रस्थानी एकनाथ शिंदे निश्चित असतात. असं काय एकनाथ शिंदे चर्चेमध्ये येण्याचं कारण असेल? आता सध्या शिंदेंचे आभार दौरे चालू आहेत आणि त्यांचा आजचा आभार दौरा हा नाशिकमध्ये होणार आहे. ज्या नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपच्या गिरीश महाजन यांच्याकडे दिलं होतं, त्यावर एकनाथ शिंदे नाराज आहेत. नाशिकचं पालकमंत्रीपद शिंदेंचे खास असणारे दादा भुसे यांना हवं आहे, कारण पुढल्या वर्षी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये नाशिकला कुंभमेळ्याचं आयोजन आहे आणि त्याच नाशिकच्या कुंभमेळ्याचं नियोजनाची बैठकसुद्धा शिंदे आज घेणार आहेत. शे एवढा असूनसुद्धा शा झाल्या काही त्यांच्या होणाऱ्या गोष्टी. त्याप्रमाणेच आता एकनाथ शिंदेंनी स्वतंत्र अशी वॉर रूम खोलली आहे आणि ते एक सचोटीनं कामाला लागलेले आहेत. तसं पाहिलं तर मुख्यमंत्र्यांच्या बऱ्याचशा बैठकींना एकनाथ शिंदे आजकाल दांडी मारताना दिसत आहेत. जसं सरकार सत्तेवर आलं तेव्हापासून एकनाथ शिंदे सतत नाराज असतात आणि महायुतीचा जर विचार केला तर महायुतीमध्ये तीन असे प्रबळ मोठे नेते आहेत. एक एकनाथ शिंदे, दुसरे देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री आहेत ते, आणि तिसरे उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा पवार आणि असंख्य मोठे नेते. आणि विरोधातला जर विचार केला तर नाळ तुटलेले उद्धव ठाकरे, एकही आमदार नसणारे राज ठाकरे आणि थकलेल्या वयाचे शरदचंद्रजी पवार. आणि काँग्रेसला तर नेतृत्वाचा अभाव आहे. काँग्रेसमध्ये म्हणावं तसं नेतृत्व नाही किंवा मोठा चेहरा आता कोणी दिसायलाही तयार नाही. अशा वेळी किंवा प्रभावच नाही असं म्हटलं तरी चालेल, कारण विरोधी पक्ष आज फक्त एकाच चिंतेत आहे की आपले आहे ते आमदार फुटू नये, ते कसे टिकतील. त्या उलट महायुतीकडे पाशवी बहुमत आहे, ज्याच्यामध्ये खुद्द देवेंद्र फडणवीस यांच्या भारतीय जनता पार्टीला एकशे बत्तीस, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे सत्तावन्न, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एक्केचाळीस प्लस सात इतर त्यांचे मित्रपक्ष, असं दोनशे सदतीसपेक्षा अधिक पाशवी बहुमत असलेलं सरकार आणि विरोधात केवळ पंचेचाळीस पन्नास आमदार, तरी पण महायुतीत घमासान का? एवढं बहुमत असल्याच्या नंतर प्रत्येकाला वाटलं की हे सरकार वेगानं धावणार, मोठमोठे निर्णय घेणार, फटाफट कामं होणार, काही योजना आणणार, पण घडतंय उलटंच. या सरकारला चालताना जसं आपण वेल्डिंग सरकार म्हणतो, वेल्डिंग सरकार म्हणजे एखाद्या वस्तूला जर आपण आपल्या शेतातल्या कृषी अवजाराला किंवा आपल्या एखाद्या गाडीला किंवा आणखीन आपल्या एखाद्या याला वेल्डिंग करतो किंवा एखाद्या मानवी शरीराची जशी हाडं आपली असतात ते आपण ऑपरेशन करून जोडलेली असतात, त्यावर भार देता येत नाही, ते केव्हा मोडतील असं वाटायला लागतं. तसंच या सरकारचं झालेलं आहे. आता एकनाथ शिंदेची नाराजी का असावी? एकनाथ शिंदे निवडणुका झाल्या तेव्हापासून सतत त्यांचा चेहरा लक्षात घ्या, त्यांचं बॉडी लँग्वेज बघा, ते नाराज असतात. त्याची काही कारणं जर आपण तपासली तर मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जे निर्णय घेतले, त्यांनी ज्या योजना महाराष्ट्रामध्ये राबवल्या त्या त्यांच्या अखत्यारीत आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच योजना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक तर बंद करण्याच्या मार्गावर आहेत किंवा त्या योजनांना निधी पुरवत नाहीत किंवा त्या निधी त्या योजना मग आपल्या अखत्यारीत आणायच्या, हा फडणवीसांचा प्रयत्न.
शिंदेंना वाटतं निवडणुकीच्या वेळी माझा चेहरा समोर केला, माझं नेतृत्व समोर केलं, लोकांनी भरभरून मतं दिली आणि ती गोष्ट सत्य आहे. जर महायुतीला मतदान खरं झालं असेल ते ई व्ही एम घोटाळा, बूथ कॅप्चरिंग हे वगळा, पण जे काही महायुतीला मतदान झालं असेल ते एकनाथ शिंदे यांच्या धोरणांमुळं आणि त्यांच्या चेहऱ्यावर पाहून आणि एक कर्तृत्ववान मुख्यमंत्री पाहून मतदान झालेलं आहे. कारण यांचे नरेंद्र मोदी असोत, अमित शहा असोत, शिंदे जी के नेतृत्व में हम निवडणूक को सामने जाएंगे ही त्यांची घोषणा होती आणि त्या घोषणेप्रमाणे त्यांनी मतदान केलं. शिंदे अशा समाजाचे नेते आहेत की तो समाज महाराष्ट्रात बत्तीस ते चौतीस टक्के एवढा आहे. देशात एवढा मोठा समाज कुठल्याही राज्यात नाही. अशा वेळी नगरविकास खात्याला जो केंद्राचा स्वतंत्र निधी येतो, गृहनिर्माण खात्याला जो निधी येतो, त्यात हस्तक्षेप मुख्यमंत्री करतायत आणि अर्थमंत्री असणारे अजित पवारसुद्धा करतायत. त्यावेळी शिंदेंना वाटतं मग माझ्याकडे असलेले नगरविकास खातं आणि गृहनिर्माण खातं का उपयोगाचं, यात का लुडबुड होते? शिंदेकडे अशी कोणती गोष्ट आहे की शिंदे चर्चेत राहतात? शिंदेकडे एक बार्गे बार्गेनिंग पॉवर आहे. कारण शिंदेकडे अशी कुठली तरी एक गोष्ट आहे, त्यामुळं प्रत्येक वाटाघाटीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना नमतं घ्यावं लागत आहे, तडजोड करावी लागत आहे आणि शिंदेच्या मनात जी गोष्ट आहे ती गोष्ट करण्यास फडणवीसांना भाग पडत आहे किंवा तडजोड तरी किमान करावी लागत आहे. आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ज्यावेळेस सत्तावीसला नाशिकला कुंभमेळा होणार आहे, त्यासाठी भारतीय जनता पक्षानं पालकमंत्री म्हणून गिरीश महाजन यांची निवड केली, पण ती निवड एकनाथ शिंदे यांना मान्य नाही. कारण नाशिकच्या पालकमंत्री पदावर एकनाथ शिंदे ठाम आहेत. त्यांचे उजवे हात असणारे दादा भुसे यांना पालकमंत्री हवं आहे. कारण नाशिकचा कुंभमेळा म्हणजे किमान पंचवीस हजार कोटीची रसद आहे, त्याला येणारा भरभरून निधी आहे, तिथे येणारे प्लॅन्ट आहेत, तिथे येणारे प्रोजेक्ट आहेत, तिथे येणारे मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज सारं काही आहे. अशा वेळी आणि ते सगळं काही नगरविकास खात्याअंतर्गत येते, त्यावेळी शिंदे कुरघोडी गेल्याशिवाय कसे राहणार? म्हणूनच शिंदे सतत चर्चेत राहतात. शिंदे एक उगली अशी फोडतात. मागच्या काही दिवसामध्ये मीडियामध्ये बातमी आली की उदय सामंत फुटणार आणि त्याच उदय सामंताच्या हस्ते राजन साळवीचा, कोकणातल्या नेत्यांचा शिंदे प्रवेश करून घेत आहेत. तेव्हा शिंदे भाजपला खेळवत ठेवतात आणि ठाकरेची शिवसेना आपल्यात विलीन करून घेतात. याचा अर्थ काय होतो?
शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी आहे का? नाही. शिंदे समांतर सरकार चालवण्याचा प्रयत्न करतात. तसं पाहिलं तर उपमुख्यमंत्री पदाला संविधानिक दर्जा नाही, ही एक तडजोडीचं राजकारण आहे. तरीसुद्धा शिंदे हे समांतर सरकार चालवतात व ते स्वतःला उपमुख्यमंत्री मानतच नाहीत. ते स्वतः मुख्यमंत्री असल्यासारखेच वागतात. कारण भाजपाची फार मोठी गोपनीय गोष्ट शिंदेकडे आहे. म्हणूनच सरकार जरी महायुतीचं असेल तर चर्चा मात्र शिंदेचीच होती. यावर तुमचं काय मत? जय जिजाऊ, जय शिवराय.